सर, आपल्याकडे काल गांजा कारवाई करण्यात आली, काय सांगाल?
नमस्कार. काल अंबड पोलीस स्टेशन येथे रात्री 8:30 वाजेच्या सुमारास गुन्हे शोध पथकास गुप्त बातमी मिळाली की अंबड पोलीस स्टेशन हद्दीत वडदेनगर ते त्रिमूर्ती चौक या रस्त्याने दोन इसम हे गांजा विक्री करण्यासाठी गांजा घेऊन जात असल्याची बातमी मिळाल्याने गुन्हे शोध पथकाचा स्टाफ PSI Phulpagare व पथकाचा स्टाफ अशांनी त्या रस्त्याने जात असताना दोन जी बातमी मिळाली होती त्यावरून दोन संशयित इसमांना ताब्यात घेतले. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे 7.8 किलो वजनाचा गांजा मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर अंबड पोस्ट येथे NDPS ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर इसमांची नावे बाबूराव गोविंद आव्हाड व संदीप बाळू सांगडे, राहणार उत्तमनगर, सिडको, नाशिक, मूळ राहणार नांदगाव तालुक्यातील असल्याचे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सर, ते सिडकोमध्ये कुणाला गांजा देत होते वगैरे याबद्दल त्यांनी काही सांगितलं आहे?
त्याबद्दल सध्या आमचा तपास सुरू आहे. सदर कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर श्री संदीप कर्णिक सर तसेच माननीय पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत मॅडम, परिमंडळ क्रमांक 2 नाशिक शहर, तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख सर, अंबड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. यापुढे देखील अंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये असा काही कोणी प्रकार करताना मिळून आला किंवा अंमली पदार्थ विक्री करताना किंवा सेवन करताना मिळून आल्यास त्यांच्यावर NDPS ॲक्टनुसार आम्ही कारवाई करणार आहोत. तसेच नागरिकांना याबद्दल काही माहिती असेल तर आपण अंबड पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. धन्यवाद. जय हिंद.